विद्यापीठाचं धोरण जे राहिलेलं आहे, मी नेहमी म्हणतो, देशाचे पंतप्रधान असतील, देशाचे राष्ट्रपती असतील, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असतील, राज्यपाल असतील, एखाद्या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी असतील, पोलीस कमिशनर असतील, यांना या देशातले सत्ताधारी ज्या पद्धतीनं जाऊन भेटतात, चर्चा करतात, त्या पद्धतीनं विरोधी पक्षाचे प्रतिनिधी सुद्धा जाऊन भेटतात, चर्चा करतात. त्यांना चर्चा करण्यापासून, भेटण्यापासून कोणीही कधीही अडवत नाही. प्रश्न सोडवायचे का नाही हा स्वतंत्र मुद्दा आहे, पण चर्चा करण्यापासून कोणीही अडवत नाही. पण विद्यापीठ प्रशासन मात्र आम्ही तुमच्याशी डायलॉगच करणार नाही, तुमच्याशी कुठलंही संभाषण ठेवणार नाही, अशा पद्धतीच्या ॲटिट्यूड मध्ये आलेलं होतं. आणि प्राध्यापकाच्या एकजुटीनं आज हे दाखवून दिलेलं आहे. हा ॲटिट्यूड डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव ज्या विद्यापीठाला लाभलेलं आहे त्या विद्यापीठातला प्राध्यापक कदापि खपून घेणार. अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे. भारतीय राज्यघटनेने आम्हाला अभिव्यक्तीचं स्वातंत्र्य दिलेलं आहे. प्रश्न सोडवायचा का नाही हा तुमचा प्रश्न आहे, आणि तुम्ही जर प्रश्न सोडवला नाही, तुमचं रस्ते हे आमचा प्रश्न आहे, हे वेळोवेळी आम्ही दाखवून देतो. म्हणून मित्रांनो, आम्ही नेहमी सांगतोय, गोरख पांडेंची फार एक सुंदर कविता आहे, त्या पद्धतीने आपलं प्रशासन चालू आहे. राजा बोला रात है, राजा बोला रात है, राणी बोली रात है, राजा बोला रात है, राणी बोली रात है, मंत्री बोला रात है, संत्री बोला रात है, ये सुबह सुबह की बात. त्यांच्या हो मध्ये हो मिसळणाऱ्यांची पिलावळ या ठिकाणी मोठ्या प्रमाणात काम करतायत. प्राध्यापकामधून निवडून आलेल्या सिनेट सदस्यांचं मतदान घेऊन मॅनेजमेंट काउन्सिलवर निवडून येत आहेत आणि संस्था चालकांची दलाली करतायत, विद्यापीठाची दलाली करतायत. हे बामुक्तो कदापि खपून घेणार नाही. सर आता म्हणाले बामुक्ता, ओ आणि ये मधलाच फरक आहे सर, पण वर्तनाच्या पातळीवर मोठा फरक आहे. त्या वर्तनाच्या पातळीवरचा मोठा फरक बामुक्तोच्या 3 सिनेट सदस्यांनी काय आहे हे आज सभागृहात दाखवून दिलेलं आहे. या निमित्ताने आज सभागृहात घडलेली एक घटना सांगतो. मी सभागृहात नव्हतो, पण सभागृहात काय चाललं होतं मला कळत होतं, कारण आपले सिनेट सदस्य जरी सांगत नसले तरी बरेच बांधव सांगत होते, आज असं झालं, तुमच्या प्रतिनिधींनी असं मांडलं, इतक्या आक्रमकपणे मांडलं. डॉक्टर उमाकांत राठोड बोलत होते, बोलत असताना त्यांनी कुलगुरूला कोंडीत पकडलं आणि कुलगुरू महोदयांनी नॉन पार्लमेंटरी शब्द वापरला. काय नॉन पार्लमेंटरी शब्द वापरला? ते म्हणाले, तुम्हीच शहाणे आहात आणि मी गाढव आहे.
आम्ही कशाला?
त्यावेळेस कांबळे सर उभा टाकून म्हणाले, हे नॉन पार्लमेंटरी शब्द आहे, असंवैधानिक शब्द आहे, तुमच्या बाबतीत सुद्धा हा शब्द लागू होत नाही, कारण तुम्ही या विद्यापीठाचे कुलगुरू आहात. या चेअरचा रिस्पेक्ट करणं आपलं काम आहे, म्हणून चेअरचा रिस्पेक्ट आम्ही करतोय. हा नॉन पार्लमेंटरी शब्द तुम्ही वापस घ्या, कामकाजातून वगळा. आणि अभिमानानं सांगतो मित्र, बहादर तिन्ही शिलेदारांचं या ठिकाणी संघटनेचा जनरल सेक्रेटरी म्हणून अभिनंदन करतो. तो शब्द त्यांना परत घ्यावा लागलेला आहे, कामकाजातून वगळावा लागलेला आहे. ही संघटनेची ताकद असते, हे निवडून आलेल्या प्रतिनिधीची ताकद असते. म्हणून संघटनेचे प्रतिनिधी सभागृहात का गेले पाहिजेत हे डॉक्टर शफी शेख सरांनी सांगितलेलं आहे. प्रश्न कोण जातो हा महत्वाचा मुद्दा नाही, व्यक्तीकडे बघू नका, संघटनेच्या बॅनर खाली जातोय. पुन्हा नॉन पार्लमेंटरी शब्द शेट्टी सरांनी वापरला. संघटनेच्या बॅनर खाली निवडून आलेला जर प्रतिनिधी जर व्यवस्थित काम करत नसेल, याचं काय करायचं हे संघटना ठरवत असते. काल आपण प्रेस कॉन्फरन्स घेतली, प्रेस कॉन्फरन्स मध्ये सांगितलं आमच्या ठरावाचा जर गांभीर्यपूर्वक विचार केला नाही तर संघटनेचे तीनही सदस्य अधिसभेची सभा बायकॉट करतील आणि बाहेर येतील आणि निषेध नोंदवतील. म्हणजे इतक्या संघटना ठरवत असते काय करायचं. व्यक्ती कोण आहे हे महत्वाचं नाही. Doctor Umakant Rathod, doctor Sanjay Kamble, doctor Vikram Khillare हे व्यक्ती कोण आहेत हे महत्वाचं नाही. धोरण, दिशा आणि संघटनेच्या अधिसभेचं वर्तन काय असलं पाहिजे हे बामुक्टो कार्यकारिणीमध्ये निश्चित करत असते आणि त्या पद्धतीनं संघटनेचे प्रतिनिधी निवडून आलेले काम करत असतात. म्हणून आज हे आपल्याला रिझल्ट पाहायला मिळत आहे. म्हणून मित्रांनो, प्रश्न अनंत आहे. उषा मॅडम यांनी बोलताना सांगितलं 3-4 ठराव मान्य झाले म्हणजे विषय सर्व संपले असं नाही. आजचं जे आपलं निवेदन आहे, धरणे आंदोलनाच्या ज्या मागण्या आहेत, एकूण 15 मागण्या आहेत, 1-2 मागण्या नाहीत. पीएचडीचा जो सावळा गोंधळ घालून ठेवलेला आहे, कोर्टाने कान पिटलंय, ते प्रकरण ऐरणीवर आलं, तिथं तुमची गुणवत्ता कुठं जाते हे तपासलं पाहिजे. राष्ट्रीय रँकिंग मध्ये आपलं विद्यापीठ कुठंच येत नाही आणि एका बाजूला गुणवत्तेच्या गप्पा मारल्या जात आहेत. काल चर्चेमध्ये बामुक्तच्या प्रतिनिधींनी सांगितलं, गुणवत्तेच्या गप्पा तुम्ही मारायच्या नाहीत, गुणवत्तेची चाड जेवढी आम्हाला आहे तेवढी तुम्हाला असू शकत नाही. तुम्हाला असली असती तर राष्ट्रीय रँकिंग मध्ये आमचा दर्जा ढासळला नसता, आमचं विद्यापीठ वरच्या क्रमांकावर आलं असतं. एक काळ होता विद्यापीठातले अनेक डिपार्टमेंट, केमिस्ट्री सारखं डिपार्टमेंट आहे, प्राणीशास्त्रासारखं डिपार्टमेंट आहे, इकॉनॉमिक्स सारखं डिपार्टमेंट आहे, इंग्रजी सारखं डिपार्टमेंट आहे. देशामध्ये या विभागांचं अतिशय सन्मानानं नाव घेतलं जात होतं. आज काय परिस्थिती आहे याबद्दल आपण प्राध्यापक म्हणून, मराठवाड्यातले शेतकऱ्यांची लेकरं म्हणून आपण बोलणार आहोत का नाही? याबद्दलचा जाब विचारणार आहोत का नाही? का बाल्या बाल्याची माय बाली आणि 10 बाय 10ची खोली एवढं संकुचित आपण आयुष्य जगणार आहोत? म्हणून मित्रांनो, काळ कठीण आलेला आहे. बऱ्याच वेळेस आपण काय करतो, प्रत्यक्ष माझी काही संबंधित मागणी असेलच तरच मी आंदोलनात जाणार, नाहीतर मी जाणार नाही, असा संकुचित दृष्टिकोन आपण बाळगून आपल्याला पुढे जाता येणार नाही. आपल्या अस्तित्वाची लढाई लढण्यासाठी, कारण डॉक्टर उमाकांत राठोडनी प्रस्ताव मांडला, या विद्यापीठाच्या गीतामधून काहीच ध्वनित होत नाही, हे विद्यापीठ आमचं आहे, हे आमच्या विद्यापीठातल्या व्यक्ती व्यतिरिक्त दुसरा कोणीही सांगू शकत नाही. आपलं त्यातलं म्हणणं आहे, महाराष्ट्राच्या कोणत्याही कानाकोपऱ्यात जर गीत वाजल्या गेलं तर हे विद्यापीठ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाचं विद्यापीठ गीत आहे हे लक्षात आलं पाहिजे. म्हणून विद्यापीठ गीत बदला असा आपला ठराव नव्हता. आपला ठराव आहे जो पारित झालेला आहे, विद्यापीठ गीताचा विस्तार करा.
फुलारी सर पुढे
विस्तार करून काय करा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव त्या गीतात आलं पाहिजे, नागसेन वन परिसराचा उल्लेख त्याच्यात आला पाहिजे, त्या विद्यापीठाच्या गीतामध्ये नामांतर चळवळीचा उल्लेख आला पाहिजे. आणि या विद्यापीठातला आम्ही नेहमी चळवळीत काम करत असताना म्हणत असतो, ज्याला कुठंच शिक्षण मिळत नाही त्याला या विद्यापीठात शिक्षण मिळतं. इतकं जनमानसात हे विद्यापीठ रुजलेलं आहे, त्याचा उल्लेख त्या गीतात आला पाहिजे. याला सुद्धा विरोध करत होती. किती संकुचित बुद्धीची लोक असू शकतात याचं उत्तम उदाहरण आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं. परंतु आपल्या शिलेदारांनी ते सोडलं नाही, लावून धरलं आणि एकीचं बळ मिळतं फळ असं जे आपण वर्गात शिकवतो ना, त्याचं फळ आपल्याला मिळालेलं आहे. आणि आपले सर्व ठराव मांडूच देत नव्हते, मांडू दिले. आपल्याकडे बहुमत नव्हतं, पारित झाले. आम्ही काय त्यांना म्हणालो, मीच म्हणालो की सर तुम्ही आम्हाला मांडू द्या, आमच्याकडे सभागृहात बहुमत नाही, ते रेकॉर्डवर येईल, विषय संपून जाईल, कारण आमचे तीनच सदस्य आहेत, कसा पारित होईल ठराव? म्हणजे हे स्वतः म्हणजे गाफीलपणात राहण्याचं लक्षण आहे ना की आमच्याकडे तीनच सदस्य आहेत तर एखादा ठराव मांडतोय आम्ही आणि तो पारित होईल असं म्हणणं. पण आम्हाला कॉन्फिडन्स होता, या प्रत्येक सिनेट सदस्यामध्ये या विद्यापीठाचा कण न कण रुजलेला आहे. बाबासाहेब आंबेडकरांच्या नावानं विभूषित झालेल्या विद्यापीठाच्या गीताच्या विस्ताराला कोणीही विरोध करणार नाही, एक मतानं ठराव पारित होईल असा आम्हाला विश्वास होता. म्हणून आम्ही पुन्हा पुन्हा सांगत होतो की ह्या गीताचा प्रस्ताव मांडू द्या. त्यांनी शेवटी मांडू दिला आणि तो ठराव पारित झाला. या ठिकाणी संघटनेचा हा फार मोठा विजय आहे. तुमच्या येण्यानं संघटनेला बळ मिळत असतं, लढणाऱ्या पदाधिकाऱ्यांना बळ मिळत असतं, लढणाऱ्या पदाधिकाऱ्यांचा आवाज बुलंद होत असतो. तुमचा आवाज म्हणजे पदाधिकारी असतात आणि पदाधिकाऱ्यांचा आवाज, पदाधिकाऱ्यांची ताकद, पदाधिकाऱ्यांची शक्ती हे तुमचं अस्तित्व असतं. म्हणून तुमच्या अस्तित्वाला अनन्यसाधारण स्वरूपाचं महत्व आहे. मित्रांनो, हे आपलं अस्तित्व अबाधित ठेवायचं असेल तर संघटना बळकट झाली पाहिजे, संघटना मजबूत झाली पाहिजे. आपलं अस्तित्व, आपला आवाज येणाऱ्या काळात संघटनाच वाचू शकेल. म्हणून मित्रांनो, आपल्या नोकऱ्या, आपल्या पदोन्नती जर वाचवायच्या असतील तर संघटना बळकट झाल्या पाहिजे, संघटनेचा आवाज बुलंद झाला पाहिजे.
जनशक्ती यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू.